टॉवर रस्ता ते रईसभाई शेख वस्तीपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण झाल्यावर भोकर रस्त्याच्या काट्या काढण्याचे कामाची विनंती किशोर बनसोडे यांना शेतकऱ्यांकडून करण्यात आली. भोकर रस्त्याला पण वेड्याबाबळींमुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी व अडबंगनाथ देवस्थानला जाण्यासाठी रस्त्यात आल्यानं अडचण येत होती. ही अडचण लक्षात घेता किशोर बनसोडे यांनी याही रस्त्याचे काट्या काढण्याचं काम स्वखर्चानं जेसीबीच्या प्रत्यक्षात कामाला सुरुवात केली. कोणतेही पद नसताना स्वखर्चानं केलेल्या कामाचं गावातून व शेतकरी वर्गातून किशोरदादा बनसोडे यांचं कौतुक व अभिनंदन होत आहे. भोकर रस्त्याच्या शेतकऱ्यांनीही किशोरदादा बनसोडे यांचा नारळ आणि शाल देऊन सत्कार केला. तसेच समाजकार्य आपल्या हातून होत राहो अशी इच्छाही व्यक्त केली. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी आणि गावकरी उपस्थित होते. यामध्ये माजी सरपंच उत्तमांना बनसोडे, प्रगतशील शेतकरी अंबादास बुधेकर, पोलीस पाटील मधुकर बनसोडे, रामनाथ सांगळे, सुनीलाबा बनसोडे, सुनील भिका बनसोडे, वसंत बनसोडे, सोपान बनसोडे, बशीर काजी, विजय अमृता बनसोडे, फकीरचंद बनसोडे, विकास बनसोडे, शिवनाथ आव्हाड, अशोक बनसोडे, दादा गोरे, अशोक भोसले, मुजीब काजी, संजय जोशी, सतीश भोसले, बापू बनसोडे, योगेश पाटील, नानासाहेब सोलट, दीपक फुलारे, जेसीबी मालक गणेश मुंजाळ असे अनेक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. India Super News मराठीसाठी प्रतिनिधी राजू काजींसह मुनीर सय्यद.